આગળ લઈ લે એને કે, આગળ લઈ જરા હલ્દી. આગળ લઈ લે, આગળ થોડુંક આગળ લઈ લે એને કે.
मुख्य बाजार पेठेत रंगीला फुटवेअर चप्पल बूट दुकानात भीषण आग, चर्मकार बांधवाचे लाखोंचं साहित्य जळून खाक. चप्पल बूट दुकानातील चर्मकार व्यापारी बांधव लाखोंच्या नुकसानामुळे हवालदिल. नवापूर शहरातील मुख्य बाजारपेठेतील लाईट बाजारात मुख्य रस्त्यालगत असलेल्या रंगीला फुटवेअर या चप्पल बूट विक्रीच्या दुकानात मध्यरात्रीच्या सुमारास मोठी आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास लागली असल्याची माहिती आहे. हे दुकान भारत स्टोअर जवळ श्रीमान श्रीमती कापड दुकानाच्या शेजारी तळमजल्यावर आहे. आगीचे लोट आणि धूर दिसताच नवापूरचे जागृत नागरिक जनक दलाल यांच्या लक्षात ही घटना आली. त्यांनी तातडीने दुकानाचे मालक चर्मकार बांधव तुकाराम अहिरे यांना याची माहिती दिली. काही मिनिटातच नगर परिषदेच्या अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला. याचवेळी परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने घटनास्थळी धावले. दुकान तळमजल्यावर असल्यामुळे आत प्रवेश करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे समोरील शटर तोडणे हा होता. त्यामुळे नगर परिषदेचे कर्मचारी संतोष वाघ, राजेश गावित, सलीम शेख, सामाजिक कार्यकर्ते ललित वाघ आणि नागरिकांच्या मदतीने शटर तोडण्यात आले. दुकानात लाकडी काउंटर, चप्पल, बूट आणि वरच्या भागात केलेले सिलिंग असल्याने आगीने झपाट्याने रौद्र रूप धारण केले. धुराचे लोट इतके होते की दुकानाच्या आत काहीच दिसत नव्हते. त्यामुळे अग्निशमन जवानांनी, नागरिकांनी एकीकडे आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू ठेवला, तर दुसरीकडे जळण्यापासून वाचवता येईल इतकं साहित्य बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. ही आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट झालेले नसून प्राथमिकदृष्ट्या विद्युत शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवली जात आहे. दुकानामध्ये लाखो रुपयांची चप्पल, बूट आणि इतर साहित्य होते, ज्यामध्ये बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं आहे. सकाळी सुमारे 6 वाजेपर्यंत ही आग नियंत्रणात आली. या घटनेची माहिती मिळताच नवापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने सुदैव मानलं जात आहे. मात्र दुकानात तुकाराम आहिरे यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. या आगीत मोठा अनर्थ टळला याचं सर्व श्रेय सुज्ञ नागरिक जनक दलाल यांचं वेळेच लक्षात येणं, नगर परिषद कर्मचाऱ्यांची तत्परता आणि स्थानिक नागरिकांची धाडसपूर्ण मदत यांना द्यावं लागेल. आगीची नेमकी कारणे मीमांस व अधिकृत नुकसानीचा तपशील प्रशासनाकडून लवकरच मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान चर्मकार बांधव यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शासनाने त्वरित पंचनामे करून तातडीने मदत मिळवून देण्याची मागणी होत आहे. चर्मकार बांधवांचे रोजीरोटीचे साधन चप्पल बूट जळाल्याने संपूर्ण परिवार हवालदिल झाला असून मायबाप शासनाने मदत देत सहकार्य करणे आवश्यक आहे.
माझं नाव हितेश तुकाराम अहिरे. मी तुकाराम गणू अहिरे यांचा मुलगा. माझे वडील रंगीला फुटवेअर याचे प्रोप्रायटर आहेत. आज सकाळी 5:30 वाजता माझ्या मित्राचा मला कॉल आला की तुमच्या दुकानाच्या मधून धुवा निघतोय आणि आग दिसते. मी आणि माझे घरचे लोक, मी सगळ्यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या दुकानामध्ये काहीतरी नुकसान झालं आहे, असा माझ्या मित्राचा कॉल आला. आम्ही सगळे उठून इथं दुकानाजवळ पोहोचलो. इथं पोहोचल्यानंतर आम्ही बघितलं की दुकानामधून धुवा निघत होता आणि आग पण दिसत होती. इथं जनक म्हणून आहेत ते पण होते, विराज शाह म्हणून ते पण होते, कल्पेश अग्रवाल ते पण होते. आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला, पण शटरमध्ये खूप गरमाट आणि गरम होता, कारण की आमचं जे दुकान आहे ते 70 फूट लांब आहे. आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला, पण शटर उघडत नव्हता. त्यानंतर पाण्याची गाडी आली. पाण्याची गाडी आल्यानंतर त्यांनी शटरवरती पाणी मारला, तेव्हा शटर थोडा थंड झाला. त्यानंतर आम्ही शटर ओपन केलं. आम्ही मध्ये पाहिलं तर आमच्या दुकानामध्ये फारच नुकसान झाला होता. आमच्या दुकानामध्ये 40 लाखाचा माल आणि 10 लाख रुपयाचं फर्निचर होता. पाणीच्या गाडीने मध्येपर्यंत पाणी टाकून आग विझवली, पण ते तोपर्यंत आमच्या दुकानामध्ये फारच नुकसान झाला होता. माझ्या वडीलने, मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून माझ्या वडीलने खूप कष्ट करून हे दुकान आणि हे धंदा उभा केला होता. आज आमच्यावरती खूप मोठा एक धंदा योग बनला आहे की आम्ही खूप नुकसानमध्ये आहोत, कारण की आज आमचं माझ्या पप्पांनी एवढ्या वर्षापासून मेहनत करून जे बनवलं होतं ते आज आमचं खूपच नुकसान झालेलं आहे. प्रशासनाकडून मला एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला थोडी मदत करावी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.